नमस्कार मित्रांनो, हा गणपतीचा तिसरा दिवस आणि कालचा तुम्ही दुसरा दिवस गणपतीचा ऋषीपंचमीचा तर बघितलाच असाल आणि हा तिसरा दिवस एन्जॉय करून नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्हाला आता आमचा हा बाप्पा दाखवते, हा बघा. आणि आमची माणसं सगळी इकडे तिकडे पाया पडायला गेलीत आणि ती तुम्हाला दिसत नसतील म्हणून तुम्ही विचार करत असाल हा कोण कुठे गेले. आणि ही बघा आमची आत्या, ती तिचं आरीवर्कचं काम करते, तिला ऑर्डर आले.
तुम्ही आधी बघितलं असेल भार्गवी ब्लॉग बनवत होती. ॲक्च्युली मी माझ्या वर्कमध्ये होते आणि आज आमच्या घरामध्ये कोण नाही आहे, आम्हीच आहोत. तर सगळेजण बाहेर गेलेत आणि आता तुम्हाला मी दाखवते भार्गवी काय करते. भार्गवी गणपती बाप्पाला अगरबत्ती लावते. ती आज दिवसभर इथेच बसलेली होती, कोण पाहुणे येतात कोण नाही ते सांगायला. आणि आमचे दोन नग आहेत घरामध्ये, त्यांना फक्त पत्ते दिसतात. मी तुम्हाला दाखव.
आम्हाला फक्त पैशांचं नाते, पैसा सांग, पैसा.
काय कसला नाद आहे तुला?
पैसा.
का काय खेळत होता तू? किती जिंकलास?
इतकं.
आणि राज तू?
50 जिंकलं.
इतकं जिंकलं.
600.
यातले अर्धे पप्पांचे असतील आणि अर्धे तुझे असतील.
नाही, माझीच आहेत.
चिटिंग करतोय हो.
माझीच आहेत.
चिटिंग करून.
आणि तू चिडतो का रे?
नाही.
तर तुम्हाला दाखवते पैशावरून झालेली भांडण. बघू शकता पैशांवरून भांडतायत पत्ते खेळताना.
आम्ही जेवणाला लागलो, तर चला आम्ही काय जेवण बनवतोय ते बघूया.
आत्ताच आमचं जेवण झालं बनवून आणि आत्ताच माझी मम्मी वगैरे आली आणि आता मी तुम्हाला दाखवते काय चाललंय आमच्या घरामध्ये. Because आमच्या घरातल्या पाहुण्या आहेत ना, त्या आमच्याकडे कमी आणि जास्त आमच्या गॅलरीमध्ये बसलेले असतात. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, पाहुणे आमच्या जास्त करून पत्तेच खेळायला धावतात.
हॅलो.
आणि प्लस डाव बघा, डाव काय 200 मांडलेत, कोणी 50 मांडलेत. आणि हे 5-5 पत्ते खेळतात. आणि आमची भार्गवी प्रोफेशनल ब्लॉगर, बरोबर ना?
बरोबर.
टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार, एक दिन उसको चींटी ने खाया, हाथी को भी मार गिरा.
बघू शकता, बघू शकता, हीच ती प्रो ब्लॉगर आहे जिचे गाणे बघा किती पाठ आहेत.
ए चौकी पेट माझा डाव, माझा डाव, माझा डाव, माझा डाव, माझा डाव. घेऊ? ए माझा डाव. डंगाचा काय डंगाचा काय? ए नाही माझा डाव.
ही बघा, ही आले म्हणजे हिचा काहीतरी प्लॅन आहे. गेले 2 दिवस ती देवासमोर पैसे ठेवते आणि पत्ते जिंकू दे म्हणून प्रार्थना करत असते. आणि आता पण बघा, सेम सेम कंडिशन. ते बघा, परत तेच पैसे घेऊन जाणार. हीच तिचे पॉलिटिक्स. आता मी तुम्हाला दाखवते आमच्या घरातली मज्जा. हे बघा, आमच्याकडे फुल एन्जॉय असतो. आता भेटूया आपण नक्की नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्ही नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. Thank you.